नमस्कार, मी माऊली महाराज काळे, MARDASGAON, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथील सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप नुकसान झालेले आहेत. ओला दुष्काळ झालेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे आणि स मागील तेवीस सप्टेंबर रोजी आलेला महापूर आणि तेच रूप डबल पुनश्च एकदा पुन्हा एकदा संकट निर्माण झालेलं आहे. शेतकऱ्यावर एक सावट आलेलं आहे, राहायला खायला व्यवस्था नाही, काही नाही. हे शेतकरी बांधव आहेत. श्रीरामपूर वस्तीवरील माऊली माऊली भैया हे आपल्याला दोन शब्द व्यक्त करतील. माऊली भैया, सांगा, शेतकऱ्यावर आलेलं संकट, त्या संकटावर सामना करता शेतकरी, तर तुमचं काय मत आहे, तुमची काय भूमिका आहे गावचे नागरिक म्हणून?
गावचे नागरिक म्हणून तुम्हाला बावीस सप्टेंबरला अतिशय भयानक परिस्थिती निर्माण झाली आणि त्या भयानक परिस्थितीमध्ये लाखो एकर जमीन, लाखो हेक्टर रुपयाचे उत्पन्न हे धुळीस मिळालं.
थोडं मोठ्यानं बोला.
ज्या शेतकऱ्यांच्या काही अपेक्षा होत्या, आशा होत्या किंवा आपण ह्यानंतर काही उत्पन्नाच्या साधनांना किंवा आपल्या काही घराचे उदरनिर्वाह बाबू हा पूर्णपणे धुळीस मिळाला. धुळीस नाही, ओला दुष्काळ त्याच्या डोळ्याला पाणी म्हणजे इतकं भयानक परिस्थिती निर्माण झाली. कुणाचा उदरनिर्वाह, ढोरं जनावरं असतील, त्याचा दुधाच्या ह्याच्या ह्याच्यावर उत्पन्नाचं साधन होतं, अख्खी जनावरं सुद्धा वाहून गेली, कुठला चारा नाही आणि प्रशासनाचं कसल्याच पद्धतीचं लक्ष नाही आहे. आज तीस सप्टेंबर आहे, आज तीच परिस्थिती परत निर्माण झालेली या ठिकाणी. हे MARDASGAON गोपेगाव हातगाव रस्ता आहे, हा पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे, पूर्णपणे बंद आणि पूर्ण शेताच्या परत तितकंच डोक्याच्या वर त्या शेताने पाणी जमलेलं आहे. लोकांची अशी इतकी भयानक परिस्थिती निर्माण झालेली की त्यांना आज गाव सोडून दुसऱ्या गावाला राहण्याची पाळी आली. पण गाव सोडून दुसऱ्या गावाला जाण्याची पाळी आली, हे माणूस जातील पण जनावरं ढोरं ह्यांचं काय पर्याय व्यवस्था आहे? कुठलीही प्रशासनाने त्याची व्यवस्था केलेली नाही किंवा त्या जनावर ढोरासाठी कुठल्या पद्धतीची चाऱ्याची, माणसाची राहण्याची व्यवस्था किती नाही. कुठं म्हणतात की शाळेचा, ह्या शाळेचा, त्या शाळेचा, अरे जातो आम्ही, पण ही लेकरं आपले आमचे जनावरं ढोरं कुठं जातील, त्यांना काय खाऊ घालायचं? आणि आमचा उदरनिर्वाह, जी जनावर आमची वाहून गेली, जी राहिलीत त्यांना आम्ही पुढे काय करायचं? प्रशासनाला हा नम्रतेची विनंती बाबा की आपण तातडीने ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावे. आम्ही एस डी एम साहेबाला फोन केला, कलेक्टर साहेबाला फोन केला, कुठल्याच पद्धतीची आम्हाला त्यांनी अर्थसहाय्य किंवा सहाय्यता म्हणून कुठल्याही पद्धतीचं आम्हाला सहायता केली नाही आणि कुठल्या पद्धतीचं लक्ष दिलं नाही. आज परिस्थिती बघताय, पाऊस जरी नसेल पण ह्या शेतामध्ये आम्हाला आमच्या शेतात जाण्यासाठी किंवा त्या जनावरांना चारा आणण्यासाठी कुठलाच मार्ग राहिला नाही, सर्व मार्ग बंद झालेले आहेत. आम्हाला प्रशासनाला नम्रतेची विनंती की बाबा आम्हाला तातडीची मदत यांनी इथं जाहीर करावी किंवा द्यावी, यावर खरी परिस्थिती काय याची पंचनामे करावेत आणि त्या परिस्थिती नुकसान भरपाई किंवा डोळ्याच्या जे फुल नाही फुलाची पाकळी किंवा त्या त्या शेतकऱ्यांना नाही, जेणेकरून कुठला अपघात होणार नाही, आत्महत्या होणार नाही, अशा पद्धतीने त्यांना आश्वासन द्यावं आणि प्रशासनाने त्याच्याकडे लक्ष देऊन त्यांना सहानुभूती द्यावं.
सरकार मायबाप सरकार मायबापांना अशी विनंती आहे की लवकरात लवकर नुकसान भरपाई व सरसकट कर्जमाफी करण्यात यावी. शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे आणि माऊली भैयांना सांगितल्याप्रमाणे तुम्ही माणसाची व्यवस्था कराल, पण ढोरा ढोरा जनावराची व्यवस्था कशा प्रकारे कराल? कारण की बरेच ढोरं जनावरं ह्या नदी गोदावरी नदीला महापूर आल्यामुळे बरेच वाहून गेलेले आहेत, खूप शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, पूर्ण धन पाण्यामध्ये गेलेलं आहे. अशी परिस्थिती झालेली आहे. जर पंचनामा जर करायला जर आलं, कापूस किंवा सोयाबीन याचा जर पंचनामा करायचं जर म्हटलं तर पंचनामा करायला येणाऱ्याला ते सोयाबीन पण दिसायला तयार नाही. म्हणजे सोयाबीन झाली गुडघ्या इतकी, कमरा इतकी आणि पाणी आलेलं आहे छाती इतकं, गळ्या इतकं, असं हे झालेलं आहे. तर माऊली भैया सांगतात त्याप्रमाणे खूप नुकसान झालेलं आहे. तर आपले दुसरे मित्र बोलतील, बोला भैया.
माझं नाव अशोक अण्णासाहेब चौरे. कमीत कमी मी मुख्यमंत्री साहेबाला एक कळकळीची विनंती करतो की पहिली माझी प्र प्रश्न आहे की सर्व शेतकऱ्याचं कर्ज माफी करावं आणि माझा दुसरा प्रश्न आहे की कमीत कमी आमची दिवाळी गोड व्हावा, हे अनुदान विमा आम्हाला हे तात्काळ मिळावा. जर समजा हे नाही मिळालं तर शेतकऱ्याला अनेक आत्महत्या करावं लागतील, आत्महत्या करायची पाळी येईल. मदत आम्हाला तात्काळ मिळावी ही माझी मुख्यमंत्री साहेबाला नम्रतेची विनंती आहे. आणि कमीत कमी पाटबंधारे विभाग यांनी आमची पूर्ण पाहणी करावी. कमीत कमी आमच्या शिवार मार्डसगाव व श्रीरामपूर वस्ती कमीत कमी दोन हजार एकर जमीन पूर्ण पाण्यात आहे. सोयाबीन गेली, ऊस गेलाय, कापूस गेलाय, काहीच राहिलेलं नाही. कमीत कमी पन्नास फूट पाणी, काही शेतकऱ्यांची जनावरं पण वाहून गेलेत.
ढोरं जनावर वाहून गेले त्या ठिकाणी.
आमच्यावर कुणीच प्रशासन लक्ष द्याय नाही. आम्हाला वाऱ्यावर सोडून दिलं सरकारनं. मुख्यमंत्री साहेबाला नम्रतेची विनंती. माझं दोन शब्द बोलणं संपलेलं आहे.
आमचे मित्र श्री रमेश रंगनाथराव काळे टेलर हे आपल्याशी दोन शब्द बोलतील, सांगतील, त्यांचं मनोगत व्यक्त करतील. जी शेतकऱ्याची दुःखद वेदना आहे ती वेदना व्यक्त करतात. हे टेलर म्हणजे काल आपण यूट्यूबला व्हिडिओ अपलोड केला होता. या टेलरनं एक दुःखद व्यक्त करणारी एक कविता, कवितारूपी एक मनोगत निवेदन सरकारला यूट्यूबच्या माध्यमातून देतात, सोशल मीडियाच्या माध्यमातून देतात. हे टेलर दोन शब्द सांगतील. टेलर सांगा.
नमस्कार.
नमस्कार.
मी आज जे या स्थळावर आहे ते हे स्थळ म्हणजे श्रीरामपूर वस्ती आणि हा जो रोड दिसतोय हा रोड नखाते हातगाव ते श्रीरामपूर मरडसगाव अशा मार्गावर मी या स्थळावर उभा आहे आणि माझ्यासोबत माऊली मुंडे तसेच गावचे सरपंच तुकारामजी मुंडे चौरे आणि त्यांच्यानंतर बबन काका असे बरेच गावकरी इथं थांबलेले आहेत. आणि तेवीस सप्टेंबर रोजी जो काही महापूर आला आणि त्या त्या महापुराचं स्वरूप आजसुद्धा प्राप्त झालेलं आहे. आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आज सकाळीच मी पाहिलं साडेआठच्या सुमारास गावामध्ये की नदीच्या पात्रातून पत्राच्या पेट्या, काही स्टीलचे भांडे, काही हांडे, ताटं, दुरड्या असं नदीपात्रातून वाहू जावं वाहून जात आहे असं मी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. काही ढोरं गुरं वाहून गेलेले दिसत आहेत. एवढी भयानक परिस्थिती या परभणी जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि मरडस गावामधून हे दृश्य आम्ही सकाळी नदीपात्रात पाहिलेलं आहे. आणि श्रीरामपूर वस्तीवर सुद्धा आता हा जे रोड आहे हा पश्चिमेकडील भागामध्ये जे शेत दिसतंय या शेतामध्ये सुद्धा पाणी.
टेलर टेलर हे जो रस्ता जोडलेला आहे श्रीरामपूर वस्ती श्रीरामपूर वस्ती मरडसगाव ते हातगाव हे दळणवळण वाहतूक पहा अशा प्रकारे होत आहे. आणि आता सांगायचं जर म्हटलं तर आता जो रस्ता आहे, पूल आहे, श्रीरामपूर वस्तीवरला पूल आहे, ह्या पुलाच्या दोन्ही बाजूनं पाणी वाहत आहे रोडच्या बाजूनं. आता घोटे इतकं गुडघे इतकं जवळपास पाणी झालेलं आहे. काही वेळातच, काही वेळात म्हणण्यापेक्षा अर्धा एक तासामध्ये हा रस्ता, ही दळणवळण वाहतूक आहे ही ठप्प होईल. सरपंच तुम्ही बोलाल दोन शब्द, टेलर सांगा.
लाईव्हवर.
तर आता हा जे रोड आहे हा नखाते हातगावकडे जाणारा जो मार्ग आहे तो श्रीरामपूर ते नखाते हातगाव या मार्गावर जो पाणी दिसत आहे हे गावकरी उभारलेले श्रीरामपूर वस्तीवरले हा मार्ग एका तासाच्या आत हे बंद होण्या होण्याच्या मार्गावर आहे आणि पाण्याचा जोर वाढतच आहे. नदी पात्रामध्ये पाणी खूप झालेलं आहे, शेतामध्ये सुद्धा पाणी पसरलेलं आहे आणि नदीपासून हे जे स्थळ आहे तर हे कमीत कमी एक किलोमीटर अंतरावर हे नदीचं पात्र हे इथपर्यंत व्यापलेलं आहे. कारण की शेतामध्ये ऊस, सोयाबीन हे सर्व नष्ट झालेलं आहे आणि इतकं दुःखदायक भयानक असं हे दृश्य या स्थळी दिसत आहे. तरी गावकरी आणि सगळे इथं सरपंच उपस्थित आहेत.
बोला बोला बोलत राहते.
आणि हे काही जे वाहनं जात आहेत, वाहनावाल्याचे आता अं, खूप आता त्रास होत आहे. आताच आमच्या मरडस गावातील गुरुजी सुद्धा शाळेमध्ये गेलेत, तर तर ते त्यांना पुन्हा परत जाण्यासाठी अजून पाणी वाढतच आहे, अजून पाण्याचा जोर चालूच आहे. आणि तरी बी गावकऱ्याचं एक असं भयानक दृश्य असं इथं निर्माण झालेलं आहे, भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी सरकारने याची दखल घ्यावा. अजून कोणी मनुष्य, अजून शासनाचा अधिकारी कोणी सुद्धा आमच्या इकडं आम्हाला काही आमच्याला काही शब्द शब्दाला किंवा आमच्या ह्याला आश्रय देणारा असा शब्द कोणी अजून आला नाही आमच्याकडे. तलाठी नाही आलेला, अजून कोणी सुद्धा आलेला नाही किंवा तहसीलदार सुद्धा आलेला नाही. तर सरकार मायबापांनी हे आमची या नागरिकांची ही विनंती आहे की आम्हाला तर तात्कालीन काही शब्दांनी सुद्धा काही सहकार्य करायला कोणी अजून आलेलं नाही. आर्थिक तर सहकार्य बाजूलाच राहिलं, पण शब्दाचे सुद्धा मायेचे दोन शब्द किंवा सांत्वनासाठी आमच्या तोंडावरून किंवा डोक्यावरून कुरळणारा हात सुद्धा आम्हाला फिरवणार असं कोणी राहिलेलं नाही. तरी अशी इतकी भयानक दृश्य आज इथं उपस्थित झालेलं आहे, तयार झालेलं आहे. नमस्कार.
नमस्कार टेलर, आपण खूप छान माहिती दिली. टेलर व बबन बबन भैया यांनी पण माहिती दिली व हे आमचे सहकारी असणारे माऊली मुंडे यांनी खूप छान माहिती दिली आहे. कसं नुकसान झालं, किती नुकसान झालं, अं, हे खूप छान बोलले. धन्यवाद. मी Mauli Kale, आपण पाहतात Mauli Kale यूट्यूब चॅनल. धन्यवाद.